नमस्कार, स्वादांची मैफिल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. परवावर आषाढी एकादशी आली आहे, तर घरच्याच साहित्यात उपवासाचे थालिपीठ कसे बनवायचे ते पाहूया. चला. उपवासाच्या थालीपीठासाठी आपण एक कप साबुदाणा स्वच्छ धुवून एक कप पाणी घालून चार तासांसाठी भिजवून घेतलेला आहे. हे पहा किती मस्त मऊ असा झालेला आहे. तसेच दोन मध्यम आकाराचे बटाटे आपण वाफवून घेणार आहोत. तसेच पाव कप वरी तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्यात अर्धा कप पाणी घालून तोही कुकरला शिजवून घेणार आहोत. बटाटे आणि वरीचा भात आपल्या थालीपीठाला बाइंडिंग देणार आहे. तर आता हे कुकरला तीन शिट्टी होईस्तोवर शिजवून घेऊया. भाजलेले जिरे आपल्या थालीपीठाला खूप छान चव देते, म्हणून आपण एक टेबलस्पून जिरे तीन ते चार मिनटं लो मीडियम फ्लेमवर भाजून घेत आहोत. जिरे मस्त भाजले गेले, आता आपण ते काढून घेऊया. तसेच अर्धा कप शेंगदाणेसुद्धा आपण लो मीडियम फ्लेमवर चांगले क्रंची होईस्तोवर भाजून घेऊया. आता या शेंगदाण्यांची मी साल काढून घेतलेली आहे. हे आता आपण जाडसर असे मिक्सरला बारीक करून घेऊया. आता हे बटाटे मस्त उकडून झालेले आहेत, त्यांची साल काढून घेऊया. वरीचा भातही मस्त शिजून झालेला आहे, तोही गार करून घेऊया. हे बटाटे आता आपण जाड किसणीवर किसून घेत आहोत. आता या किसलेल्या बटाट्यामध्ये आपण साबुदाणा, दाण्याचा कूट, वरीचा भात, जिरे हे घालून घेत आहोत. तसेच तिखटपणा येण्यासाठी मी एक पाच मिरच्यांची पेस्ट करून घेत आहे. ही पेस्ट व चवीपुरते मीठ घालून आपण हे सर्व साहित्य एकत्र करून मळून घेऊया. आता याचे असे मोठे मोठे गोळे बनवून घेऊया. पोळपाटावर मी एक प्लास्टिकचा कागद अंथरून घेतलेला आहे. त्यावर थोडेसे तेल टाकून अशा पद्धतीने थालीपीठ थापून घेत आहे.
हे थालिपीठ व्यवस्थित शिजावे म्हणून आपण त्याला मध्ये मध्ये होल्स करत असतो. तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. त्याला आता मी ब्रशने शेंगदाणा तेल लावून घेत आहे. तुम्ही हवं तर तुपाचाही वापर इथे करू शकता. हे थालिपीठ तव्यावर टाकून आपण लो मीडियम फ्लेमवर झाकून तीन ते चार मिनटं एका बाजूने वाफवू देऊया. एक साईड चांगली गोल्डन रंगाची झाल्यानंतर हे थालिपीठ उलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने झाकून शिजू द्यायला हवे. थालीपीठावर थोडेसे तेल घालून घेऊया, म्हणजे ते मस्त क्रिस्पी होईल. आणि आता ते झाकण न ठेवताच थोडे कुरकुरीत होऊ देऊया. हे पहा, थालिपीठ चांगले भाजून झालेले आहे. आता आपण ते कोशिंबीर व ओल्या नारळाच्या चटणीसोबत सर्व करून घेऊया. काय मग, आहे की नाही साधी सोपी ही थालीपीठाची रेसिपी? मग नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. स्वादांची मैफल चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.